नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला निक्की हॉटेलच्या पाठीमागे सरस्वती संगीत महाविद्यालयापासून जवळच्या लोकेशनमध्ये 1500 स्क्वेअर फुटामध्ये 2 रोड असलेलं घर विक्रीसाठी आहे. रेट जे आहे ते 70 लाख रुपये. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. स्क्रीनवरती नंबर दिलेले आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकता फोर व्हीलर पार्किंगसाठी स्वतंत्र जागा आहे. या ठिकाणी 1500 स्क्वेअर फूट साईज आहे, मोठा हॉल आहे. खालच्या मजल्यावरती जवळपास 5 रूम आहेत आणि वर 2 7 रूम असं 1500 स्क्वेअर फुटामधलं 7 रूमचं घर आहे. रेट 70 लाख रुपये, थोडंफार निगोशिएबल होऊ शकतं. 2 रोड आहेत, बार्शी रोडला घर आहे. ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांना ऑफिसला नोंदणी करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.